सन 2022 मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिलाय. अमरावती विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामं पुढीलप्रमाणे: चित्रा चौक ते नागपुरी गेट उड्डाणपूल आणि समांतर रस्त्याचं बांधकाम. अमरावती शहराला अचलपूर शहराशी जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे. उड्डाणपुलाच्या कामामुळे प्रवास सुरळीत होणार असून नागरिकांच्या वेळेची बचत होणार आहे.
पूर्ण किराणा मार्केट वगैरे सगळे याच एरियामध्ये लोकेटेड आहे. त्यामुळे या एरियामध्ये खूप जास्त गर्दी राहत होती. लोकांची ये जा खूप असल्यामुळे या रस्त्यावर खूप जास्त ट्रॅफिक जमा होत होतो. त्यामुळे बऱ्याच दिवसानंतर आता पुलाचं काम चालू झाल्यामुळे इथून तीन वेगवेगळ्या ठिकाणी रस्ते जातात. एक सरळ आपला परतवाड्याला, एक इकडे पठाण चौकाकडे आणि रिटर्न इकडे आपण गेलो तर इकडे सरकारी दवाखाना किंवा मेन सिटी पण पडते. त्यामुळे पूर्ण लोकांना ये जा करण्यापेक्षा ट्रॅफिकमधून वाचण्याकरता हा पूल खूप सोयीस्कर ठरणार आहे.
अमरावती अचलपूर रस्त्यावरील पेढी नदीवर मोठ्या पुलाचं बांधकाम. अमरावती शहरातून जाणारा हा प्रमुख राज्य महामार्ग आहे. सध्या अरुंद पुलांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. नवीन पुलाचं चौपदरीकरण करण्यात येत असून नागरिकांना प्रवासासाठी प्रशस्त आणि दर्जेदार पूल तयार होतो आहे.
जुना ब्रिज जो आहे हा जवळपास 140 वर्ष झाला आहे ब्रिजला. त्याच्यानंतर PWD कडनं आता नवीन ब्रिजचं हे झालं आहे, कारण की हा अरुंद ब्रिज होता आणि पावसाळ्यामध्ये खूप लोकांना त्रास व्हायचा आहे ब्रिजमुळे. त्याच्यामुळे आपल्याला कसं PWDने हा नवीन ब्रिज झाला आहे, या ब्रिजचा आम्हाला भविष्यामध्ये खूप उपयोग येणार आहे. कारण ह्या ब्रिजला 140 वर्ष होऊन हा कसा निष्कृष्ट झालेला असून याला यावर्षी पूर्णतः रिपेअरिंग करण्यात आला आहे. त्याच्यामुळे हा कसा नवीन ब्रिजचा इथे हे होऊन आम्हाला वलगाव आणि अमरावतीवासियांना याचा पूर्णतः फायदा मिळत आहे.
PWDनी नवीन प्रोजेक्ट तयार केले आहे नवीन ब्रिजचं आणि ह्या पुलाला म्हणजे दळणवळणासाठी थोडंसं जरा तकलीफ होत होती, त्याच्यामुळे हा नवीन ब्रिज तयार झालं आणि ट्रॅफिकला चांगलं योग्य असं आपल्याला दळणवळणाचा मार्ग सुलभ होईल या हेतूने हा ब्रिज नव्याने तयार होत आहे.
गाडगेनगर येथील संत गाडगेबाबा समाधी स्थळाचा विकास. या विकास कामाअंतर्गत संत गाडगेबाबा स्मृती केंद्र, कल्चरल व्हॅल्यू एज्युकेशन सेंटर, यात्री निवास, शेतकरी ग्राम सफाई मिशन सेंटर, कीर्तन सभागृह, ध्यान केंद्र तसंच कुंताबाई समाधीचंही सुशोभीकरण आणि सौंदर्यीकरण करण्यात येणार आहे. अमरावती शहरात जिल्हा क्रीडा संकुलाचं बांधकाम. जिल्ह्याच्या विविध भागातून येणारे खेळाडू देशपातळीवर चमकावेत यासाठी क्रीडा संकुलात वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा खेळाडूंना मिळणार आहेत. यात संकुलाची प्रशासकीय इमारत, खेळाचं प्रशस्त मैदान, पार्किंगची व्यवस्था आदी गोष्टींचा समावेश आहे. राज्य वस्तू आणि सेवा कर भवनाचं बांधकाम, लोकशाही भवनाचं बांधकाम, तालुका प्रशासकीय इमारतीचं बांधकाम. शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या अनेक प्रशासकीय इमारती अमरावती मतदारसंघात उभ्या राहिल्या असून नागरिकांना तत्पर सेवा मिळतीये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे अमरावती मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.